साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या पारनेर तालुक्यातील दोघा चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. एकूण 3,59,000 किमतीच्या एकूण सहा मोटारसायकल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश मिळालंय. स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर उपविभागात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रवी गांगड आणि कैलास मधे हे नारायणगाव मांजरवाडी येथे विना नंबर प्लेटच्या मोटारसायकलवर फिरत आहेत. सदर ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांची नावं रवींद्र नारायण गांगड, वयवर्षे 18, राहणार वाघवडी, तालुका पारनेर, तर दुसरा आरोपी कैलास हरकू मध्ये, वयवर्षे 19, राहणार वाघवडी, तालुका पारनेर अशी असून ते वापरत असलेल्या मोटारसायकलबाबत त्यांना विचारले असता त्या मोटारसायकल चोरीच्या असल्याची कबुली त्यांनी यावेळी दिली. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर तसेच आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणांहून एकूण सहा मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण 3,59,000 किमतीच्या एकूण सहा मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर नारायणगाव police station, Alephata police station, Junnar police station, Ghodegaon police station अंतर्गत भागात विविध गुन्ह्यांची कबुली त्यांनी यावेळी दिली. सदर आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, police constable Akshay Navale, home guard Akash Khande यांच्या पथकानं केली आहे. Rajsatta News bureau, Junnar.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.